संघर्ष समिती मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद. संघर्ष समिती मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद. कामगार एकजुटीचा, कामगार एकजुटीचा. हुकुमशाही नहीं चलेगी, नहीं चलेगी, नहीं चलेगी. हुकुमशाही नहीं चलेगी, नहीं चलेगी, नहीं चलेगी. दादागिरी नहीं चलेगी, नहीं चलेगी, नहीं चलेगी. दादागिरी नहीं चलेगी, नहीं चलेगी, नहीं चलेगी.
Mumbai महानगरपालिकेचा घनकचरा विभागातील मोटर लोडर कामगारांना संप रद्द झाला असला तरी कामगारांच्या मनात कामगार संघटना विरोधात प्रचंड रोष निर्माण झाला आहे. कामगार संघटनांनी प्रशासनाबरोबर करार करून कचरा संकलनाचा निविदेचा मार्ग मोकळा करून दिला. त्यामुळे सफाई खात्यातील कामगार आता कामगार संघटनांच्या विरोधात गेले आहेत. अनेक ठिकाणी कामगारांनी एकत्र येऊन संघटनाचे झेंडे फाडून फेकून दिले. कामगार संघटनांनी फसवल्याची भावना कामगारांमध्ये निर्माण झाली आहे. कामगारांनी आता कामगार संघटनांवरच आरोप करायला सुरुवात केली असून 50 खोके एकदम ओके अशा घोषणा कामगारांनी दिल्या. या सगळ्याचा सर्वाधिक फटका महापालिकेतील सर्वात मोठी संघटना असलेल्या म्युनिसिपल मजदूर युनियनला बसला आहे.
वक्तव्य असं आहे सर, तर सर्व युनियननी आम्हाला कामगारांना सांगितलं की ह्या मोर्चा, ह्या मोटर लोडर चौकी म्हणजे मोटरचं की खाजगीकरण करण्यात येणार आहे, तर त्याच्यासाठी तुम्ही सर्व कामगार एकजुटीने उपस्थित राहा. आम्ही सर्व संघटना, सर्व कामगार त्यांच्या 24 वार्डमधले मजदूर युनियन आणि त्यांच्या जोडीला 5 संघटना आहेत, तर म्युन्सिपल कामगार संघ असू देत, म्युन्सिपल महाराष्ट्र युनियन असू देत, अशा एकूण 6 संघटनांनी एकत्रित करून आज आम्हाला कामगारांना देशधोडी लावण्याचा प्रयत्न ह्या युनियननी केलेला आहे की ज्या उद्या 28 तारीखला जे मुख्यमंत्र्यापर्यंत गेले होते सर्व युनियनचे पदाधिकारी, आणि तिथं काय करार घडला की जे नवीन टेंडर येणार आहे त्या टेंडरमध्ये कामगारांचं वाटोळं करणार, म्हणजे खाजगीकरण करणार, आणि एक असं की कामगारांना नवीन गाड्या येणार, त्याच्यावर कॉन्ट्रॅक्टचे कामगार असणार आणि दुसरे BMCचे कामगार आहेत त्या कामगारांना सुसंगत काम देणार. हे असं कुठलं सुसंगत काम देणार आहे तर कामगारांना? तर जो कामगार एवढ्या पिढ्यानपिढ्या 3-4 पिढ्या आहे तर Mumbai महानगरपालिकेची साफसफाई करतो, एक दिवस जरी जर कामगार जर काम नाही जर केलं ह्या म्युन्सिपल BMCमध्ये तर कचऱ्याचा एवढा ढीग पडतो की Mumbai महानगरपालिका काम करते म्हणून तर आज या Mumbai मध्ये जे जीवन आहे त्या आरोग्य सर्वांचं Mumbai मध्ये राहणाऱ्या लोकांचं सुसंग आरोग्य चांगल्या पद्धतीने आज म्हणजे BMC कामगार हे त्यांचं चांगलं ठेवण्याचा प्रयत्न करतात. त्यांचं आरोग्य असू दे काय असू दे, नाही तर एक दिवस जर 1-2 दिवस जर संप झाला तर येणारे जाणारे जे पब्लिक आहे त्या नाकावरती रुमाल घेऊन असे रस्त्याने फिरतात येतं, पण ते कामगारांचं खरोखर असं काम करत असताना म्युन्सिपल मजदूर युनियन म्हणा की त्यांच्या जोडीला असणाऱ्या ज्या 5 संघटना आहेत त्या पण युनियनच आहेत, त्यांना घेऊन असं कामगारांना देशोधडी लावण्याचं हा जो प्रयत्न जो युनियननी केला आहे, ह्या युनियनचा आम्ही, ह्या साही युनियनचा त्यांचा मनापासून त्यांचा धिक्कार आम्ही करतो. त्याच नंतरला भरपूरशा असं युनियननी काय आमच्या मार्फत आमच्या संदर्भात केलेलं आहे की युनियन कधीही कायद्यानेही बोलत नाही. का 1995चा जो GR आहे, सुप्रीम कोर्टाचा GR आहे, आमचा आम्ही काढलेला GR नाही, सुप्रीम कोर्टाचा GR असा आहे की जे ठेकेदारी पद्धत आहे ती बंद करा, पण ती बंद न करताना ह्यांनी कॉन्ट्रॅक्ट सिस्टम हे चालू ठेवली आणि आज तगायत येतं त्या गोष्टीला 27 वर्ष झाली आणि आज कामगार हा भरडला जातोय, त्यांच्या तरीसुद्धा कामगार भरडला जात असताना सुद्धा युनियनच्या पाठीमागे खंबीरपणे उभा राहिला आणि आज हे तर त्यांनी खरोखर युनियननी देशोधडी लावलेला आहे कामगारांना. या संपूर्ण त्यांची टीम आहे, तर संघर्ष समिती असू देत, ॲक्शन कमिटी असू देत, या सर्व कमिटीचा आम्ही त्यांचा धिक्कार करतो. एवढं बोलून माझे 2 शब्द पूर्ण करतो. जय भीम.
सर, मोटर लोडर आणि परिवहन खात्यामध्ये प्रशासनाने सध्या खाजगीकरणाचा विडा उचललेला आहे आणि हा विडा उचललेला आहे ह्याच्या विरोधात सर्व युनियन एकत्र येऊन ह्या खाजगीकरणाच्या विरोधात लढा देत होती आणि आम्हाला सर्व 24 वार्डच्या कामगारांना एकत्र घेऊन की ह्या लढ्यामध्ये सर्व कामगारांनी उतरलं पाहिजे आणि आपण सर्वांनी संघर्ष केला पाहिजे, अशा पद्धतीने प्रत्येक ठिकाणी मेळावे लावले, सभा घेतल्या आणि आझाद मैदानामध्ये एल्गार मोर्चासुद्धा काढला आणि या एल्गार मोर्चामध्ये आम्ही 24 वार्डचे सर्व कामगार आम्ही सामील झालो या लढ्यामध्ये. आणि हा लढा होता तो ह्या खाजगीकरणाच्या विरोधात होता. हे खाजगीकरण म्हणजे एरिया बेसिसच्या नावावरती जो कॉन्ट्रॅक्टर गाडी घेऊन येईल त्याचीच गाडी, त्याचेच लेबर आणि ते लेबर येऊन आमच्या डोक्यावरती, ते MLच्या डोक्यावरती MLचे जे कामगार गेले 3-4 पिढ्या, 4-5 4 पिढ्या, जवळजवळ 3 पिढ्या संपलेल्या, चौथी पिढी येते आणि आमच्या डोक्यावरती हे एरिया बेसच्या नावावरती कॉन्ट्रॅक्टर त्याची गाडी आणि त्याचे कामगार घेऊन येणार नाही, आमच्या डोक्यावरती ते काम करणार आणि आम्हाला या चौक्यांमधून बाहेर काढून सुसंगत काम देणार, असा जो विषय होता ह्या विषयावरती संघर्ष पेटला आणि या संघर्षामध्ये 24 वर्षे सर्व कामगार त्यांच्या युनियनच्या सर्व संघर्ष समिती असेल, ॲक्शन कमिटी असेल आणि मुस्तुबल मजदूर युनियन ही बलाढ्य युनियन 24 वार्डची, या युनियनच्या पाठीशी खंबीर उभा राहिला. आणि आमच्या आता लक्षात येत आहे 28 तारखेचा करार जो बाहेर आला आणि ह्या सर्व संघर्ष समितीने त्याच्यावरती सह्या मारला, त्याच्यानंतर आमच्या लक्षात असं येतंय की जो मेन मुद्दा होता तो मेन मुद्दा हा होता कॉन्ट्रॅक्टच्या विरोधात, म्हणजे एरिया बेसच्या नावावरती ज्या ज्या कॉन्ट्रॅक्टरची गाडी आणि ज्या कॉन्ट्रॅक्टरचे लेबर असा जो मुद्दा होता ह्याच्या विरोधात होता, त्या मुद्द्याला बाजूला ठेवून जे 10-12 वर्ष जे कॉन्ट्रॅक्टचे कामगार काम करतायत त्या कॉन्ट्रॅक्टच्या कामगारांना परमनंट करून करून घेण्याचा घाट यांनी घातला. आणि जो मेन मुद्दा होता एरिया बेसिसच्या नावावरती ज्या कॉन्ट्रॅक्टरची गाडी, ज्या कॉन्ट्रॅक्टरचे लेबर आणून आमच्या मोटर लोडरच्या कामगाराला देशी दोडीला लावायचा कामाचा जो मुद्दा होता आणि जो संघर्ष पेटला होता त्याच्या विरोधात, तो मुद्दाच बाजूला ठेवला. हे आमच्या लक्षात आलं. आणि खरोखरच या सर्व संघर्ष समिती असेल किंवा ॲक्शन कमिटी असेल किंवा म्युन्सिपल मजदूर युनियन असेल, बलाढ्य युनियन, या सर्वांनी आम्हाला आमच्या या सर्व कामगारांची खरोखर गद्दारी केलेली आहे, आमची फसवणूक, आमची दिशाभूल केलेली आहे. या सर्व म्युन्सिपल घनकचरा व्यवस्थापन खात्यामध्ये काम करणाऱ्या या सर्व युनियनचा आम्ही खरोखर मनापासून सर्व कामगार, ए नॉर्थ मोटर लोडर चौकीतील सर्व कामगार, आम्ही ही काळी फीत असेल किंवा आमचा बॅनर असेल आणि आमच्या सर्व कामगारांच्या वतीने आम्ही खरोखर जाहीर निषेध करतो या लोकांचा. आणि ह्या लोकांनी परत इथे येऊन पाऊल ठेवायचं नाही, इथे थांबायचं नाही आमच्या चौकीमध्ये, असं जाहीररित्या आम्ही सर्व कामगारांच्या वतीने सांगतो. आम्ही गेल्या आमच्या 3 पिढ्या, आमच्या आजी आजोबा, आमचे वडील, आई आणि आज आम्ही तिसरी पिढी आणि मला वाटतं आता बरेच सारखे आमची चौथी पिढी पण ही कामाला येते. आमचे बरेच सारखे अशा ह्या यांनी ज्या 3 पिढीने आमच्या ह्या Mumbai शहरामध्ये जवळजवळ 1.5 ते 2 कोटी ह्या कामगार ह्या शहरामध्ये राहणाऱ्या लोकांचं आरोग्य सुरक्षित ठेवण्याचं काम आमच्या ह्या 3 पिढीने केलेलं आहे. आणि हे केलेलं असताना अचानक असं काय झालं की प्रशासन बोलतंय की आदरणीय मुख्यमंत्री बोलतात की कोणतंही तुम्हाला कोणतंही खातं तुमचं किंवा कोणताही कामगार असेल त्याच्या कामाला धोका येणार नाही. आदरणीय कमिशनर साहेब बोलतात, लाईव्ह येऊन बोलतात, सभेमध्ये बोलतात की आम्ही तुमच्या कोणत्याही कामाला विरोध नाही किंवा कोणत्याही तुमच्या विरोधात धोरण आखणार नाही, परंतु ॲडिशनल काय जे आम्हाला करता येईल ते आम्ही करणार आहोत, त्यासाठी सर्व कामगारांनी तुम्ही आम्हाला सहकार्य करा, आम्हाला विरोध करू नका. असे जर कमिशनर बोलत असतील तर मग हे युनियनवाले असे का आम्हाला धोका देत आहेत, असे का आमची फसवणूक करतात, आमच्याशी गद्दारी करतायत? ही गद्दारी जर करत असतील तर आम्ही जाहीररित्या या ठिकाणी सांगतो आपल्या चॅनलच्या माध्यमातून की 24 वरचे सर्व कामगार आम्ही एकत्र येऊन हा संघर्ष आम्ही करणार आणि ह्या युनियनला आम्ही धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही. तरीसुद्धा ह्या Mumbai मध्ये पूर परिस्थिती येत असेल, ह्या राज्यामध्ये पूर परिस्थिती असेल, कोरोनाचे सर तुम्हाला माहिती आहे गेल्या 2 वर्ष 20-21 हे 2 वर्ष कोरोनामध्ये कशी गेली, ह्या सर्व कामगारांनी आपल्या घराची आपल्या परिवाराची पर्वा न करता जीवाची बाजी लावून Mumbai शहर स्वच्छ ठेवलेलं आहे. आणि पूर परिस्थिती असेल तरीसुद्धा आपल्या जीवाची बाजी लावून त्या पूर परिस्थितीसुद्धा नियंत्रण आणण्याचं काम या महानगरपालिका घन व्यवस्थापन खात्यात सर्व सफाई कामगार असेल, मोटार कामगार असेल किंवा परिवहन मंडळ असेल, सर्वांनी आपलं योगदान देऊन या Mumbai शहराला, या राज्याला स्वच्छ ठेवलेलं आहे. आणि हे करत असताना, हे एवढं मोठं योगदान देत असताना आज अचानक आमच्या डोक्यावरती आम्हाला सुसंगत काम देण्याचं बोलतायत आणि आमच्या डोक्यावरती एरिया बेसिसच्या नावावरती ज्याचं कॉन्ट्रॅक्ट त्याचीच गाडी त्याच्याच लेबर आणून आमच्या डोक्यावर बसवतात. हा जो त्यांनी घेतलेला प्रशासन निर्णय आणि त्याला जो दुजोरा दिलेला आहे या सर्व युनियननी, याचा आम्ही जाहीर निषेध करतो. आणि आम्ही सर्व कामगार, कामगार एकजुटीचा, कामगार एकजुटीचा, म्युनिसिपल मजदूर युनियन ॲक्शन कमिटी, संघर्ष समिती, या सर्व संघर्ष समिती असेल, ॲक्टिंग कमिटी असेल आणि सर्व युनियन ज्या ह्या लढ्यामध्ये काम करतात ते आमची फसवणूक केलेल्या सर्व युनियनचा आम्ही जाहीर निषेध करतो, जाहीर निषेध करतो, जाहीर निषेध करतो.
कामगार खरं म्हणजे युनियन ही कामगारांच्या भल्यासाठी असते, कामगारांच्या सुखदुःखासाठी असते आणि कामगारांच्या ज्या काही मागण्या असतात, न्याय मागण्या असतात, त्या मागण्यांची पूर्तता कशी करता येईल शासनाकडून, प्रशासनाकडून, हे युनियनचं काम असतं. परंतु ह्या सर्व ॲक्शन कमिटीच्या सर्व युनियननी आम्हाला असं वाटलं होतं, आम्हाला सर्व कामगारांना वाटलं होतं, खात्या खात्यामधील सर्व कामगारांना वाटलं होतं की हा शेवटचा लढा असेल म्हणून, कारण खाजगीकरण आणि कंत्राटीकरण ह्याच्यात गफलत होता कामा नये. ह्याच्यामध्ये कामगारांची दिशाभूल करण्यात आली, लक्षात घ्या. ह्यांनी खाजगीकरणाच्या नावाखाली इतर लोकांना परमनंट केलं, ठेकेदारांना, आणि ते ठेकेदाराचे भूत आमच्या माथी मारण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि हे मोठं पाप ह्या ॲक्शन कमिटीने केलेलं आहे. त्याच्यामुळेच माझी मागणी आहे की जो करार तुम्ही आयुक्तांबरोबर केला आहे त्या कराराची प्रत आमच्या खात्या खात्यामध्ये जे जे करारावरती ज्या ज्या युनियननी सह्या केल्यात ती कराराची प्रत आमच्या खात्या खात्यामध्ये आली पाहिजे. त्यांनी काय काय कुठल्या कुठल्या डिमांडवरती कुठल्या कुठल्या MOUमध्ये सह्या केल्यात, कुठले कुठले मान्यता दिली आहे, कुठल्या कुठल्या डिपार्टमेंटला, कुठल्या कुठल्या खात्याला मान्यता दिली आहे आणि काय त्यांनी केलं आहे ते खऱ्या अर्थाने आमच्या प्रत्येक कामगाराला, प्रत्येक मुकदमाला, प्रत्येक खात्या अधिकाऱ्याला कळली पाहिजे. कारण हे सर्व गुपित आलेलं आहे. ज्यांनी काय उद्योग केलेत, त्यांनी काय कशा प्रकारे सह्या केल्यात ते अजून आम्हाला इथे कल्पना नाही आहे. मी सहजपणे वामन कवी सर यांना लिहिलं मॅटरमध्ये, व्हॉट्सअपवर लिहिलं की सर तुम्ही ह्या युनियनमध्ये आहात आणि सचिव पदावरती आहात, आता ह्या कामाचा रोष तुम्ही कसा कमी करणार? आज तुम्ही खात्या खात्यामध्ये या, तुम्ही काय केलं आहे आमच्यासाठी, काय योगदान दिलं आहे तिथे मुख्यमंत्र्यांपर्यंत, आयुक्तांपर्यंत, ते आम्हाला कळवा. कारण आमच्या असं आम्ही असं समज झालं आहे की तुम्ही ह्या खाजगीकरणाच्या नावाखाली आमची दिशाभूल केले आणि 8,000 कामगारांना परमनंट करण्याचं पाप तुम्ही केलेलं आहे आणि त्याचं पाप आमच्या माथी मारण्याचा प्रयत्न केला तुम्ही केलेला आहे, त्याचा आम्ही निषेध करतोय. आणि तुम्ही येऊन जे जे युनियनच्या सामील झाल्या होत्या त्या युनियनने येऊन आम्हाला त्या जे काय करार आहे तो आम्हाला सविस्तर करार असेल जसा तो करार ते आम्हाला प्रत्येक कामगाराला युनियन इथे येऊन दाखवावा, असे मी त्यांना ह्या ह्या आंदोलनामार्फत त्यांना मी आवाहन करतो.
हॅलो, ज्या युनियन आहेत ज्या एकत्र येऊन आमच्या कामगारांचा दिशाभूल केलेली आहे आणि आमच्या कामगारांना जेव्हा मोर्चा आझाद मैदानमध्ये आणला तेव्हा आमच्या कामगारांना सांगण्यात आलं की तुम्ही मोटार लोडर आहेत, त्यांच्या कामगारांना जरा बी तुमच्या केसाला धक्का लागणार नाही आणि असं सांगण्यात आलं की तुमचं जे काम आहे ते आम्ही काढून घेणार नाही. तर त्याच्यासाठी आमची दिशाभूल केलेली आहे, तर आम्ही त्यांचा निषेध करतो आणि आमच्या सगळ्या कामगारांना कामगारांनी 3-4 पिढी जे काम केलं त्याचं त्याची हे म्हणजे 3-4 पिढ्या आमच्या गेल्या काम करण्यामध्ये. Mumbai ची चांगली सेवा केली आणि आमचं आता ते काम काढून घेण्यात येत आहे. आणि जे काम आता जे कॉन्टॅक्ट बेसिसवरती देणार आहेत, त्यांच्या गाड्या येणार आहेत, त्यांचे लेबर येणार, ते कोणत्या देशाचे येणार, जे कोण मॉमेडियन येणार, मद्रासी येणार, पण ते मराठी माणसाला इथून हाकलून देण्यात येणार आहे. तर त्यांचा आम्ही निषेध करतो आणि सगळ्या कामगारांतर्फे आम्ही सगळ्यांचा ॲक्शन कमिटीचा 5 युनियन आहे त्यांचा सगळ्यांचा आम्ही निषेध करतो. युनियन मुर्दाबाद, युनियन मुर्दाबाद, युनियन मुर्दाबाद.
कामगार एकजुटीचा, कामगार एकजुटीचा, ॲक्शन कमिटी मुर्दाबाद, ॲक्शन कमिटी मुर्दाबाद, कामगार.
एक विजय असो. मुर्दाबाद, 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 मुर्दाबाद.
इथे आज आम्ही ए नॉर्थ मोटर लोडर चौकीचे जे कामगार आम्ही इथे आज आम्ही जो निषेध करत आहोत तो युनियन विरोधात करत आहोत, कारण की युनियननी आम्हाला पूर्वीपासून सांगितलं एक आणि कृतीत केलं एक. त्यांनी कधी आमच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहिलं नाही. त्यांच्या तुम्ही मागच्या जर व्हिडिओ बघितलात की त्यांची जर तुम्ही बोली बघितलात तर अत्यंत म्हणजे बोलतात ना कामगारांना आपुलकी जी दाखवण्याची आहे आणि कृतीतून जे आहे त्यांचं प्रत्यक्षात काहीतरी वेगळंच रूप दिसतं. ते आता आपल्या डोळ्यासमोर आलो आहे की जे कंत्राटी कामगारांना परमनंट करून आमच्या खात्यात त्यांच्या कॉन्ट्रॅक्टच्या गाड्या आणून त्यांचे लेबर कामगार ठेवणार आणि आम्हाला सुसंगत काम देणार आहे. सुसंगत काम कोणतं? त्यांची फसवणूक केलेली आहे. हां, या सगळ्या युनियनचा आम्ही जाहीर निषेध करतो. आणि दुसरी गोष्ट, जोपर्यंत आम्हाला न्याय मिळत नाही तोपर्यंत हा संघर्ष आमचा कायम असाच चालू राहील. या सगळ्या कामगार या आम्ही कामगारांच्या वतीने युनियनचा या सर्व युनियनचा आम्ही जाहीर निषेध करतो.
आज मोटर लोडर ए नॉर्थ मेट्रो चौकीचे आम्ही सर्व कामगारांनी, कामगार संघ आणि जे आपल्या युनियन जे आहेत ॲक्शन कमिटी यांनी मागे मोर्चा काढला होता आणि त्या मोर्चामध्ये कामगारांना ग्वाही दिली की आपण कंत्राटी याच्या विरोध आहोत, परंतु लोकांच्या लोक समज येत नाही की ह्यांनी ऑलरेडी 8 ते 10 हजार कामगार कंत्राटी कामगार MMUने म्हणजे म्युन्सिपल कामगार मजूर युनियननी घुसवलेले आहेत, ते कुणाला लक्षात येत नाही. आणि आता ते असं आव करतात की आम्ही यांच्या विरोधात आहे. हे जे विरोधात असते त्याच्या अगोदर यांनी घेतले जे कामगार आहेत कंत्राटी कामगार 8 ते 10 कामगार यातले जेवढे आहेत ना कामगार, हे कोंगाडी आहे, कोण Mumbai च्या बाहेरचे आहेत, परप्रांतीय आहेत, हां यांना अगोदर घेतलेले आणि परत यांना त्यांना कायम पण करायचं आहे ना, यांना यांची मेंबरशिप वाढवायची आहे. आणि इकडे यांनी आता मोर्चा मी काय ठरवलं की आपण यांच्या विरोधात जायचं. मग मी मग ॲग्रीमेंट केली नाही त्या टायमाला, कामगाराचा विचार केले नाही. ही सरळ सरळ कामगार फसवणूक आहे आणि याच्याविरुद्ध कामगार आहे प्रत्येक मोटर कामगार जो आहे ना यांच्याविरुद्ध उठून पेटलेला आहे. आणि याच्यासाठी आम्ही सगळ्या निषेध करतो आहे कामगार संघ युनियनचा.
मुद्दा बाजूला ठेवून बोला.
हां, आणि मेन मुद्दा म्हणून यांनी कामगारांना विकण्याचं काम केलेलं आहे. म्हणजे कामगारांनी ज्या कामगारांनी पिढ्यानपिढ्या काम केलेलं आहे मोटर लोड का कचरा ह्यांना साईडला हटवून तिथं कॉन्ट्रॅक्ट आणणार. जे नाही म्हटले त्या गोष्टी तुम्ही करताय, म्हणजे करावं त्या गोष्टी तुम्ही करत नाही. हे कामगारांचा फसवणूक काम करायचं काम यांनी कोणी केलं, युनियननी केलेलं आहे. यावर आमच्या कामगारांचा निषेध करतो आम्ही या युनियनचा.
सर, म्हणण्याचा एवढा मुद्दा आहे की आम्ही ML not motor loader चौकी यांनी हा निषेध युनियनच्या मार्फत केलेला आहे, कारण की यांनी मराठी माणसांना संपवण्याचा पुरेपूर प्रयत्न केलेला आहे. यापुढे या BMC कामगारात एकही मराठी माणूस नसेल. आपल्याला असं दाखवण्यात येत आहे की आम्ही या मोटर लोडर कामगारांच्या बाजूने आहोत, पण यांनी आमची दिशाभूल करून कंत्राटी कामगार हे 8,000 कामगारांनी परमनंट केलेले आहेत. यांनी आमची दिशाभूल केलेली आहे. आम्हाला जोपर्यंत न्याय मिळत नाही तोपर्यंत आमचा हा संघर्ष असाच चालू राहील. आम्ही ह्या सगळ्या युनियनचा धिक्कार करतोय, निषेध करतोय. कामगार एकजुटीचा, सर्व युनियन मुर्दाबाद, युनियन.
आमचा हा जो संघर्ष आहे ह्या महापालिकेमध्ये म्युनिसिपल मजदूर युनियन आणि त्यांच्यावर असणाऱ्या ज्या युनियन आहेत ज्यांनी एक संघर्ष कमिटी समिती नेमली, ह्या समितीने ह्या महानगरपालिकेमध्ये खाजगीकरण करून आमच्या मोटर लोडर कामगारांवरती जो अन्याय केलेला आहे त्या अन्यायाचा निषेध आम्ही करत आहोत. निषेध एवढ्यासाठी करत आहोत की कृती समितीनं गेले 2 महिन्यापासून या महानगरपालिकेच्या कामगारांना मोर्चे काढून आंदोलनं करून सांगितलेलं आहे की युनियन ही तुमच्या पाठीशी आहे. नुसतीच पाठीशी नाही तर युनियन तुमच्या पाठीशी असताना आपल्याबरोबर या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री हे देखील आपल्यावरच आपण त्यांच्याशी चर्चा केलेली आहे. आणि हे सगळं होत असताना युनियननी महानगरपालिकेमध्ये जो 28 तारखेला करार झाला त्याच्यामध्ये नवा मुद्दा त्यांनी असा मांडलेला आहे की ह्या खात्यामध्ये आम्ही मोटर लोडर जे कामगार आहोत त्या ठिकाणी खाजगी करून इथल्या मोटर लोडरला सुसंगत काम असं देणार आहोत. परंतु सुसंगत काम म्हणजे नेमकं काय याची कुठल्याही प्रकारची स्पष्टता नाही आहे आणि त्यामुळं याचा आम्ही निषेध करत आहोत. ह्या महानगरपालिकेतील सर्व युनियन आहेत यांनी ह्या कामगारांना दिशाभूल करून त्यांच्या जो हक्काची जे नोकरी होती ही नोकरी काढून घेण्याचा एक प्रकारचा प्रयत्न केलेला आहे. त्यामुळे या सर्व युनियनचा कृती समितीचा आम्ही निषेध करत आहोत. त्याचबरोबर हा आमचा जो लढा आहे हा लढा जोपर्यंत आम्हाला न्याय मिळत नाही तोपर्यंत हा असाच चालू राहील असं मी आपल्या न्यूज चॅनलच्या माध्यमातून ह्या 24 वार्डच्या सर्व महानगरपालिकेतील सफाई कर्मचाऱ्यांना विनंती करतो की आपण अशाच पद्धतीनं आंदोलनं चालू ठेवा, कारण जर का आपण आंदोलन चालू ठेवलं नाही तर ही युनियन एक दिवस आपल्याला फसवेल आणि आपल्याला देशोधडीला लावल्याशिवाय राहणार नाही. ज्या पद्धतीनं ह्या महाराष्ट्रामध्ये गिरणी कामगारांना देशोधडीला लावलं त्याच पद्धतीनं ह्या महाराष्ट्रामध्ये म्युनिसिपल कामगारांना देशोधडीला लावण्याचं काम हे कृती समिती ॲक्शन कमिटी करत आहे. या सर्व कमिटीचा या ठिकाणी मी निषेध करतो. मी कामगार एकजुटीचा.
संघर्ष समिती मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद. संघर्ष समिती मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद. कामगार एकजुटीचा, कामगार एकजुटीचा. हुकुमशाही नहीं चलेगी, नहीं चलेगी, नहीं चलेगी. हुकुमशाही नहीं चलेगी, नहीं चलेगी, नहीं चलेगी. दादागिरी नहीं चलेगी, नहीं चलेगी, नहीं चलेगी. दादागिरी नहीं चलेगी, नहीं चलेगी, नहीं चलेगी.
CEN news, देश प्रदेश की ताजा तरीन खबरों के लिए CEN news को सब्सक्राइब करें और रहें पल पल की खबर से हर पल बाखबर।